नमस्कार, मी महिंद्रकर युद्धवीर शिवराम, सोलापूर महानगरपालिका प्रशाला क्रमांक 2, बाळीवेस, सोलापूर. आपण आज शिकणार आहोत नववी गणित भाग 2, त्यातलं प्रकरण 5वं चौकोन हा पाठ किंवा प्रकरण आपण शिकणार आहोत. आता कोन म्हणजे काय हे बघतो आपण. कोन याचा अर्थ हे पट्टी वाकवणे म्हणजे कोन. जर मी या पट्टीला चार ठिकाणी वाकवलं असं, हे इथे एक वाकवलं, इथे एक वाकवलं, इथे एक वाकवलं, इथे एक, असे चार ठिकाणी वळण मिळाले म्हणजे हे झाला चार कोन. पण बंदित झाल्यामुळे हे झालं चौकोन. म्हणजे कोन कळला तुम्हाला, हा कोन आहे, हे चार कोन आहेत, चौकोन झाला. आता महत्वाचा मुद्दा, समांतर रेषा आणि छेदिका याच्यामध्ये काही घटक तुम्हाला नेमके कळायला पाहिजे. त्याच्यामध्ये हे समांतर रेषा दोन, हे दोन समांतर रेषा आहेत आणि छेदिका आहे. आता हे झाले या छेदिकेच्या या बाजूचा कोन आणि या बाजूचा कोन हा सारखा असतो बघा. इथे जर बघितलं हा कोन मोठा आहे, हा कोन मोठा आहे, हा छोटा आहे, हा छोटा आहे. याचा क्रम या आणि या बाजूचा ह्या छेदिकेच्या या अंगाला आहे, या छेदिकेच्या अंगाला आहे. हा झाला व्युत्क्रम कोन. आता हेच मी इथं बघतो असे, हे बघा इथं हा सुद्धा समांतर दोन रेषा आहेत, म्हणजे या बाजूला आणि या बाजूला हे आणि हे समांतर रेषा, दोन समांतर रेषा जोडायच्या. मग मी ह्या बाजूला इथं ह्या पट्टीला असे इथं कापलं इथं मी, कापल्यामुळे या छेदिकेच्या या अंगाचा आणि या अंगाचा कोन सारखा आहे, आहे का नाही हे बघूत आपण. हे असं इथं ठेवत आपण असे, हा कोन एकमेकाला जुळतो, म्हणजे व्युत्क्रम कोन हे सारखे असतात. हा कोन इथं लावतो मी याला, याला जर जोडला असा तर एकमेकाला तंतोतंत जुळतात. म्हणून हे व्युत्क्रम कोन एकरूप असतात हा मुद्दा तुम्हाला कळला पाहिजे. त्यानंतर अजून एक भाग, त्रिकोणाची एकरूपता सांगताना एक साधा मुद्दा आहे, काय अवघड नाही आहे. हे असे दोन भाग इथून कापले मी असे इथं दोन भाग कापल्यानंतर इथं जे कोन तयार झाले तिथं हे समांतरभूत चौकोन आहे का, तर याच्या ही जोडी आणि ही जोडी समांतर आहे म्हणून समांतरभूत चौकोन आहे. इथून मी एक कापलं ह्याला, हे दोन त्रिकोण मिळाले. दोन त्रिकोण मिळाल्यानंतर हे एकमेकांना जुळतेत का नाही हा मुद्दा कळला पाहिजे. मी हे असं जोडलं इथं मी, तर आता हा कोन हा कोन जुळत नाही बघा, जुळत नाहीये, पण ही बाजू जुळते पण कोन जुळत नाही, लहान मोठे. म्हणून मी काय करतो, जोडण्यासाठी आपण बघितलं व्युत्क्रम कोन म्हणजे हे कोन, हे दोन कोन एकरूप आहेत का नाही बघतो आपण. हे कोन उचलतो आणि असा धरतो इथं, आता बरोबर जोडतो बघा कोन. हा कोन पुढे वाढत जातो, हा इथंच थांबत नाही. इथं कोन जोडला म्हणून हे कोन एकरूप आहेत. तेच समजा हे कोन हे कोन ह्या बाजूचा ह्या बाजूचा, याला असं जोडलं मी, हा कोन जोडतो परत, पण दोन त्रिकोण जोडत नाहीत. म्हणून काय करतो मी, हे जे असं जोडतो मी, त्याला असं जोडलं, हे जोडत नाही म्हणून हे काय करतो, याला असं जोडतो.
असं जोडल्यानंतर आता हा कोन ह्याला जोडलाय, हा कोन ह्याला जोडलाय, हा कोन ह्याला जोडलाय. सुरुवातीला असा जो आयात होता, आता तुमच्या लक्षात येईल हा कोन ह्याला जोडतो, हा कोन ह्याला जोडतो आणि ही बाजू ह्याला जोडते. म्हणून हा कोन हा कोन एकरूप आहे, हा कोन हा कोन एकरूप आहे, ही बाजू तेवढ्याच लांबीची एकरूप आहे. मग या त्रिकोणातले दोन कोन या त्रिकोणातले दोन कोन सारखे आहेत, पण हे एकमेकाशी सारखे नाहीत, हे इथं जोडावं लागेल. म्हणून याला मी काय केलं, मी हे कोन असा इथं जोडला, इथं जोडत नव्हता म्हणून हे असं उलटं करून ते जोडलं. हे झाले त्रिकोणाची एकरूपता. हे कळल्यानंतर आता काम सोपं आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे, चौकोन बघायचे आहेत. हे ते एक साधे मी पट्ट्याचा हे पट्ट्या घेतलेत मी, आणि ह्या पट्ट्या घेऊन आता तुमच्या इथं लक्षात आलं असेल की ही पट्टी या पट्टीला सारख्या अंतरावर जोडलेली आहे, ही पट्टी, तसंच ही पट्टी आणि ही पट्टी याचा अंतर सारखा आहे, म्हणजे समान अंतरावर आहे. हे इथं अंतर बघितलात आणि इथं अंतर बघितलात, ह्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला अंतर समान आहे, म्हणून समान अंतर. या पट्टी सुद्धा इथं बघितलात अंतर आणि इथं बघितलात, हे सुद्धा अंतर समान आहे, म्हणून हा समांतरभुज चौकोन आहे. समांतर, समांतर रेषा, समांतरभुज चौकोन, हा समांतरभुज चौकोन आहे. आता जर नीट लक्ष देऊन बघितलात याच्यामध्ये काय काय आहे बघा. आता बघा, हे जर असा धरला मी, इथला कोन 90 अंशाचा आहे, इथला सुद्धा 90 अंशाचा आहे, 90 अंश 90 अंश, 90 अंशाचा आणि समोरच्या बाजू सारखा असलेला, ही बाजू ही बाजू सारखी आहे, हा समांतरभुज चौकोन आहे. आता असं जर धरलात, हे कोन आणि हे कोन सारखे असलेला, समोरचे कोन सारखे असलेला आणि समोरच्या बाजू सारखे असलेला हा समांतरभुज चौकोन आहे. परत एक लक्षात घ्या, हा सुद्धा समांतरभुज चौकोनच आहे. काय फरक आहे? हे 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 सारखे म्हणजे 90 अंशाचे. आता फक्त समोरचे कोन सारखे आहेत. हा समांतर आहे, हा समांतर आहे. आता समजा ह्याचा अर्धा भाग घेतला, हा सुद्धा समांतरच आहे. का? ही बाजू या बाजूला समांतर आहे, ही बाजू या बाजूला समांतर आहे, म्हणून हा सुद्धा समांतरच आहे. ह्याच्यात काय फरक आहे? प्रत्येक बाजू सारखी आहे आणि प्रत्येक कोन सारखा आहे, म्हणून हा सुद्धा समांतरभुज चौकोनच आहे. आता मी याला असं केलं असेल तर हा होतो, हा एवढाच जो होतो एवढा तुकडा हा समभुज चौकोन आहे. याचा सुद्धा बघितला तर हे कोन हे कोन सारखे, हे कोन हे कोन सारखे आणि बाजू सारखे आहेत. म्हणजे त्या एका पट्टीमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, हे समांतर आहे, हा समांतर आहे. या समांतरभुज चौकोनाला चौरस म्हणतो आणि या समांतरभुज चौकोनाला आयत म्हणतो. आता या समांतरभुज चौकोनाला समभुज म्हणतो आणि ह्या मोठ्या चौकोनाला समांतरभुज चौकोन म्हणतो. म्हणजे एका पट्टीमध्ये तुम्हाला चार कोन तुम्हाला इथं कळतात. समांतरभुज चौकोन चार वेळेस लिहिलात तुम्ही तर प्रश्नच मिळाला. समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोन. म्हणजे समांतरभुज चौकोन म्हणजेच आयात, म्हणजेच समभुज, म्हणजेच चौरस. हे याच्यातून तुमच्या लक्षात आलं असेल, याच्यातून लक्षात आलं असेल आणि याच्यातून लक्षात आलं असेल. हे साधा कागद तुम्ही कापून बघा, तुमच्या लक्षात येईल. आता हे जे प्रमेय आहे, प्रमेय म्हणजे काय, ती बाजू एकरूप असतेच, फक्त काय करायचं आहे, प्रात्यक्षिक कृती न करता हे याला जुळतो निश्चित आहे, पण अशा अवस्थेमध्ये जुळतो का नाही न फाडता सांगायचं आहे. हे आहे. म्हणजे आता तुम्ही ज्या ज्या वेळेस तुम्ही कुठेही बघितलात, हे कपाट आणि हे बघितलात ना तुम्ही, हे सगळे हे समांतरभुज चौकोन आहेत बघा. आपल्या ह्या ओळी बघितलात तुम्ही, ह्या ओळी सुद्धा समांतरभुज चौकोन आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला समांतरभुज चौकोन दिसेल. तुमची वही, पुस्तक, हे फळा सुद्धा. पहिला म्हणजे चौकोनाचे प्रकार कळले, सम्मुख बाजू आणि सम्मुख कोन, आणि एक राहिला कर्ण.
हे बघा, हे दोरीने बांधलं मी, हे कर्ण आहे, हे समोरच्या बाजू आहे. आता ह्या बाजू समोरचा कोन हे आहे आणि या बाजू समोरचा कोन हे आहे. बाजू मोठी असेल कोन मोठा असतो, बाजू छोटी असेल कोन छोटा असतो. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की समांतरभुज चौकोन म्हणजे काय. फळी, दार, चौकट या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला समांतरभुज चौकोन दिसेल. आता याच्यामध्ये प्रमेय काय प्रकार आहे बघा. आता प्रमेयामध्ये समांतरभुज चौकोनाच्या, म्हणजे हे समांतरभुज चौकोन आहे, समांतरभुज चौकोनाच्या आता काय काय समांतरभुज चौकोनामध्ये काय काय असणार, समोरच्या बाजू आणि कर्ण आणि कोन हे तीन घटक असतात. समोरच्या बाजू, कर्ण, कोन, ह्या दोन समोरच्या बाजू आणि ह्या दोन समोरच्या बाजू आणि कर्ण आणि कोन. प्रमेय कसा आहे बघा, समांतरभुज चौकोनाच्या समोरच्या बाजू किंवा भुजा एकरूप असतात आणि त्यानंतर समोरचे कोन एकरूप असतात. एकरूप म्हणजे तेवढेच असतात. ही जर बाजू मी मोजून घेतली, ही बाजू मोजून घेतली तर ही बाजू एवढीच असते. सांगण्यास तात्पर्य, ही बाजू एवढी असेल तेवढीच बाजू दुसरी असते. आता ही बाजू आहे, ही बाजू इथं मोजून घेतली मी, ही जेवढी आहे ही तेवढीच खाली बाजू असेल. हे झाले, हा झाला प्रमेय. समांतरभुज चौकोनाच्या समोरचे बाजू आणि समोरचे कोन सारखे असतात. प्रमेय. प्रमेय म्हणजे काय, जे असतंय त्याला फक्त तर्कानं सिद्ध करायचं असतंय. तर आता इथं लिहिलं मी प्रमेय, प्रमेयाचं नाव पुस्तकात वाचून दाखवलं आणि ते एक आकृती काढले. आत्ता तुम्हाला सांगितलं मी, हे अशी पट्टी आहे, या पट्टीला असं मी कापलं तर तुमच्या लक्षात आलं असेल हे आणि हे कोण सारखे आणि हे आणि हे कोण सारखे. मग आता सिद्ध काय करायचं आहे, समांतर रेषा असले आणि छेदिका असेल तर व्युत्क्रम कोन, हे कोन व्युत्क्रम होईल आणि हे कोन व्युत्क्रम होईल. या रेषे, या त्रिकोणातला हा कोन आणि या त्रिकोणातला हा कोन, या त्रिकोणातला म्हणजे काय ABC, या त्रिकोणातला हा कोन आणि खालच्या त्रिकोणातला काय ABC, या त्रिकोणातला.
म्हणजे या त्रिकोणातल्या सी कोनाशी या त्रिकोणातला ए कोन जुळतो व्युत्क्रम कोणानं. या त्रिकोणातला सी कोन या त्रिकोणातल्या या ए कोनाशी जुळतो, म्हणून ते व्युत्क्रम कोन. आता इथं सिद्धता कशी होईल बघा. ह्या दोन बाजू समांतर आहेत, ह्या दोन बाजू समांतर आहेत, त्यातली फक्त एक बाजू घेऊ आपण. DC समांतर AB, ही बाजू ही बाजू समांतर आहे. इथे एक छेदिका काढली, हा कोन ह्याला एकरूप आहे. ADC बघा, ADC वरचा त्रिकोण खालचा त्रिकोण घ्या, ADC आणि ABC. मग आता हा कोन घेतला डी, हा कोन घ्यायचा म्हणजे इथून वाचावं लागेल किंवा इथून वाचावं लागेल. DAC बघा, BAC एकरूप, हा कोन ह्याला एकरूप आहे, म्हणजे ACB म्हणा किंवा BCA म्हणा, हा कोन याला एकरूप आहे का व्युत्क्रम कोन. आता दुसरं, हा कोन ह्याला एकरूप झाला, हा कोन ह्याला एकरूप होणार, म्हणजे BCA म्हणा किंवा ACD म्हणा, काही म्हणा, वरच्या त्रिकोणाचे काय होणार BCA, DCA एकरूप त्रिकोण B, हा वरचा आहे खालचा BAC व्युत्क्रम कोन. आता ही जी बाजू आहे दोन्ही बाजूला सारखं आहे, म्हणजे इथं दाखवलं तुम्हाला मी, ही जी दोरी आहे त्या त्रिकोणात ते त्या दोन्ही त्रिकोणात सारखी आहे, म्हणून AC एकरूप AC सामायिक बाजू. आता ह्या कागदावर तुम्हाला करून दाखवलं मी, प्रत्यक्ष करा म्हणजे तुम्हाला कळेल. हे कोन ह्याला जोडतो, हे कोन ह्याला जोडतो, संपलं. दोन कोन जोडतात आणि एक बाजू जोडते, कोन बाजू कोन, म्हणून ADC एकरूप CBA, को बा को, हे कोन बाजू कोन, या कसोटीने हे दोन त्रिकोण जुळतात हे सिद्ध झालं. आता प्रॅक्टिकली केल्यानंतर असं जोडावं लागेल तुम्हाला, असं जोडावं लागेल. त्यामुळे काय झालं, हा कोन हे कोन आणि बाजू एकरूप झाले, याच्यामुळे त्याच्या ह्या बाजू संगत म्हणजे दुसऱ्या राहिलेल्या बाजू एकरूप असतात. AD एकरूप AD एकरूप BC, ही बाजू ह्याला एकरूप आहे. त्यानंतर DC एकरूप AB, DC एकरूप AB, ही बाजू ह्याला, ही बाजू ह्याला एकरूप आहे. कशामुळं, तर दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार एकरूप झाले म्हणून. आता दुसरं एक प्रमेय आहे, हे या बाजूने होत आपण. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात असं प्रश्न आहे.
समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. म्हणजे काय बघा, ही दोरी आहे एक आणि दुसरी दोरी अशी लावली तुम्ही, ही दोरी अशी लावली, तर हे जे दोन दोऱ्या आहेत ह्या दोन दोऱ्याचा इथला तुकडा आणि इथला तुकडा सारखा असला पाहिजे. हा तुकडा बघा, कर्ण दुभागतात असं प्रमेय आहे. हा समांतरभुज चौकोन आहे, आहे आयात, पण आयाता समांतर असतो. एक बाजू ह्याला, ही बाजू ह्याला, असं सिद्ध करायचं आहे. मग आता काय करायचं, ही बाजू ह्याला दाखवायची आहे, म्हणजे ही बाजू ह्या त्रिकोणात आहे, ही बाजू ह्या त्रिकोणात आहे. हे दोन त्रिकोण एकरूप दाखवले तर ते एकरूप होतात. तर इथं तुमच्या पुस्तकाच्या प्रमाणे इथं बघू आता इथं हे बघा, PO एकरूप OR आणि QO एकरूप OS असं दाखवायचं आहे, सिद्ध साध्य करायचं आहे. आणि मग सिद्धता, समांतर चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. ह्याचे दोन तुकडे पाडले, पक्ष आणि साध्य आणि सिद्धता. पक्ष आणि साध्य इथे लिहिले नाही मी, तर तुम्हाला असं लिहिता येईल, समांतर, हा समांतरभुज चौकोन आहे, म्हणजे ही बाजू ही बाजू एकरूप आहे, ही बाजू एक बाजू एकरूप आहे, हे सिद्ध करायचं आहे. हे साध्यात लिहायचं, PO एकरूप OR आणि OQ एकरूप OS. आता सिद्धता बघूत आपण. हा वरचा त्रिकोण घ्या आणि खालचा त्रिकोण घ्या, POS आणि ROQ, POS ROQ, किंवा बाजू कशी त्रिकोण घेतलं चालेल, QOR घ्या किंवा ROS असं घ्या. आता तुम्हाला सांगितलं मी, हा या कर्णामुळे हा वरचा कोन आणि हा खालचा कोन एकरूप होईल, म्हणजे OPS आणि त्यानंतर ORQ हे एकरूप झाले. बघा, OPS OPS किंवा ORQ कुठलेही घेतले चालेल. OPS एकरूप हा कोणाला आहे, ह्याला एकरूप आहे, म्हणजे ORQ हे खालच्या वरचे घ्या, व्युत्क्रम कोन. आणि ही जी बाजू आहे ही बाजू आपल्याला एकरूप दाखवायची आहे, ह्याला हात लावायचा नाही, इथं घ्या, ही बाजू ही बाजू एकरूप आहे. कारण काय, समांतरभुज चौकोनाच्या समोरच्या बाजू सारख्या असतात, एकरूप असतात. आणि त्यानंतर PSO म्हणजे हे कोण, आता हे कोण, PSO एकरूप RQO, हे दोन कोण एकरूप आहेत. म्हणजे आता झालं काय, कोन बाजू कोन, कोबाको कसोटीनुसार दोन त्रिकोण वरचा आणि खालचा हे सारखे झाले, म्हणून राहिलेले बाजू घटक हे एकरूप आहे, राहिले कोण हे दोन बाजू आणि ही बाजू ह्याला एकरूप आहे, ही बाजू ह्याला एकरूप आहे. म्हणून रेख PQ एकरूप रेख RO आणि रेख SO एकरूप रेख OQ असा हा सिद्ध झाला कर्ण एकरूप असतो. व्हिडिओ पाहिला धन्यवाद.